नमस्कार. माहिती आणि विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे. System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही संस्थेच्या सर्व निर्देशकांचा अधिक तपशीलवार अभ्यास करण्याचा प्रस्ताव देतो. आता आपण कंपनीचे मुख्य संकेतक पाहू. Tempus AI Inc, टिकर TEM. Data वापरून पुनरावलोकन केले गेले 06 जून 2025. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Tempus AI Inc उपवर्गातील आहे. DNA 54 कंपन्या तुलनेमध्ये भाग घेतात, जे खूप प्रातिनिधिक आहे. आपण या व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पाहू. कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे: उणे 10 पैकी 9 गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण उणे 3, 6 गुण. जर तुम्ही ते अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या शेअर बाजारामध्ये आपण पाहणार आहोत की एकूण शेअर बाजाराचा सरासरी निकाल 1.8 गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध 9 गुण Tempus AI Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Tempus AI Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू शकतो. Tempus AI Inc 0% बदल दर्शविला. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरुद्ध वजा 0.1%. कंपनीचे बाजार भांडवल Tempus AI Inc 10.15 अब्ज डॉलर्स इतकी आहे. $66 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे 0.3 अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक भांडवल $19 अब्ज आहे. बाजार आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Tempus AI Inc stock market कॅपिटलायझेशनचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 15.324% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 1.598% आहे. बाजारातील संस्थेच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब वजा 1 पॉइंट. विश्लेषणाखाली असलेल्या कंपनीवर 0.795 अब्ज कर्ज आहे.
बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या 263% आहेत. कंपनीचे कर्ज पातळी रेटिंग खूप वाईट -2 गुण. कंपनीची किंमत ते कमाईचे प्रमाण 0 आहे. 0च्या उपवर्गासाठी सरासरीसह. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा उणे $721 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांची फॉरवर्ड कमाई अज्ञात आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 12.6 आहे. उपवर्गातील सरासरी 6.8 आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत महसूल निर्देशकांच्या विनिमय किंमतीचे मूल्यमापन टोलेट -0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $800 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. सीमांतता उणे आहे 89.8% वजा उपवर्गात सरासरी 80.7%. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन पास करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 9.914% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 55% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 4,231 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी 2,737 हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. प्रति कर्मचारी नफा उणे 300.5 हजार डॉलर्स आहे. वजाच्या उपश्रेणीमध्ये सरासरी सह 323.8 हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट -0.5 गुण.
कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल $335,000 आहे. 401 उपवर्गात $1,000. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यांकन टोलेट वजा 0.5 गुण. 12.9% उपश्रेणी सरासरीच्या तुलनेत विक्रीसाठी शेअर्स 23% आहेत. सूचक 14 कंपनीसाठी 50% पातळी दर्शवते Tempus AI Inc. तर उपवर्गात रसी पातळी 14 अंदाजे 56% आहे. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $58.67 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $64.92 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, जे उपलब्ध आहे पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणाम म्हणून Tempus AI Inc. मदत प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेण्यात आला. प्रति शेअर $58.66 वर घसरणीवर व्यापार उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे मूल्यांकन खूपच कमी आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेलवर आधारित आहे अकिमच्या निर्देशांकावर. नफा घ्या 37.89 वर सेट आहे. स्टॉप लॉस 79.43 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर ऑर्डर 06 जुलै 2025 रोजी ट्रेडिंगच्या शेवटी आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर QGEN मुख्य खरेदी ऑर्डर असेल. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मुख्य किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर अंतिम किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.